चलो सुपथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें देश का काम सब किए चलो. विविध लोकप्रिय कामाच्या माध्यमातून आपली शाळा मार्गक्रमण करत आहे आणि म्हणूनच आज आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे प्रयोजन काय व भविष्यातील दिशा स्पष्ट करते. धन्यवाद.
या आता झालेल्या डान्ससाठी श्रीमान बोडके सर या अध्यक्षांकडून आ, या डान्ससाठी एकशे एक रुपये खाऊसाठी दिलेले आहेत. यानंतर एक विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करेल. पितळे नंदनी.
नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी संत सेवालाल महाराज यांची जयंती असल्याने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. संत सेवालाल महाराज हे एक मानवतावादी संत गोर बंजारा समाजामध्ये होऊन गेले. त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी आंध्र प्रदेशात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भीमा नाईक व आईचे नाव धर्मणी असे होते. हे कुटुंब पशुपालक कुटुंब होते. त्यांच्या भीमा नाईक यांना चार पुत्रे होते. त्यापैकी सेवालाल हे ज्येष्ठ होते. सुरुवातीपासून ते विरक्त व निर्मोही स्वभावाचे होते. त्या काळी समाज त्या काळी बंजार समाज निरक्षर होता. त्यामुळे संत सेवालाल महाराजांनी समाज सुधारण्याचे कार्य हाती घेतले. संत सेवालाल महाराजांनी समाजातील कुप कुप्रथा नष्ट करण्याचा प्रयत्न केला केला युद्ध देखील केले. दारूबंदी करून स्त्रियांना अधिकार दिला. महाराजांनी लोकगीत, भजन या माध्यमातून समाज प्रबोधन केले. त्या काळी समाजाला भजनाची खूप आवड होती. हे ओळखून त्यांनी बंजार बोली भाषेत भजन रचले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.